Sainath multistate देईल सोने खरेदीसाठी सोन्याच्या किमतीच्या पंच्याहत्तर टक्के कर्ज, तेही पाच वर्ष मुदतीने.
साईनाथ मल्टीस्टेट, फोन त्र्याऐंशी एकोणपन्नास पन्नास एकावन्न वीस.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अभूतपूर्व अशा पद्धतीचा विजय मिळवल्यानंतर कोल्हापूरमध्ये पहिल्यांदाच आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब येत आहेत. आपण सगळेजण त्यांचं स्वागत करण्यासाठी आणि आभार यात्रेच्या निमित्ताने ज्या पद्धतीने महाराष्ट्रात अभूतपूर्व असा विजय महायुतीने मिळवला, त्या महायुतीच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा असणारे आम्हा सर्वांचं लाडके नेतृत्व आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं स्वागत करण्यासाठी आपण सगळेजण जमलोय. खरं तर अडीच वर्षापूर्वीचा प्रसंग आठवतोय, ज्या वेळेला आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी सूत्र घेतली, त्या अडीच वर्षापूर्वीची सूत्र घेतल्यानंतर या राज्यातल्या प्रत्येक माणसाला न्याय देण्यासाठी सर्वसामान्य माणसांचं नेतृत्व, प्रत्येक माणसाला न्याय देणारं नेतृत्व, प्रत्येक माणसाची काळजी घेणारं नेतृत्व अशा पद्धतीची भूमिका घेऊन ज्या पद्धतीने आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी निर्णय घेतले, ते निर्णय बघितल्यानंतर बघता बघता इतिहास झाला. अनेक लोकांच्या अनेक टीका सहन करताना सुद्धा मी माझ्या कामातून उत्तर देईन अशा पद्धतीची भूमिका ज्या वेळेला घेतली त्याचा इतिहास रचला घेतला गेला आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशा पद्धतीचं थम्पिंग मेजॉरिटी कधीच आली नव्हती, अशा पद्धतीची थम्पिंग मेजॉरिटी झाली. या थम्पिंग मेजॉरिटीमध्ये सुद्धा कोल्हापूरमध्ये दहा शून्य अशा पद्धतीचा निकाल लागला. शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना संघटितपणाने आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सगळ्या सरकारनं ज्या पद्धतीने एकापेक्षा एक अशा चांगल्या योजना प्रत्येक माणसाला आपल्या बरोबर घेऊन जाण्याची भूमिका घेतली आणि ते बघता बघता या राज्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम झालं. या सगळ्या कामाचा खूप चांगल्या पद्धतीचा परिणाम झाला, आपण जिंकलो. महाराष्ट्रभर साहेब फिरतायत. आज कोल्हापूरमध्ये तमाम शिवसेनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आभार मानण्यासाठी, विशेषतः कोल्हापूरच्या मतदारांचा आभार मानण्यासाठी साहेब आपण आलात. तमाम कोल्हापूरच्या वतीने मी पहिल्यांदा आपला आभार मानतो की या महाराष्ट्राला प्रचंड अशी दिशा देणारं काम आपल्या माध्यमातून झालं. या जिल्ह्याच्या सगळ्या प्रश्नांसाठी तुमचं आम्हाला सुद्धा अजून सुद्धा ताकद, शक्ती, मार्गदर्शन लागणार आहे. आपण आता माझ्यावरती सुद्धा आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या बरोबरीनं पालकमंत्री पदाची सुद्धा जबाबदारी दिली. कोल्हापूरचं सर्किट बेंच असेल, कोल्हापूरचं विमानतळ असेल, कोल्हापूरच्या आमच्या ज्योतिबाचं आणि पलीकडच्या बाजूला असणाऱ्या महालक्ष्मी मंदिराच्या विकास आराखड्याचं काम असेल, कोल्हापूरच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या प्रश्नांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने आपला आशीर्वाद, आपलं मार्गदर्शन आणि आपलं नेतृत्व आम्हाला पाहिजे. कारण कोल्हापूरच्या सगळ्या प्रश्नांना गती देण्यासाठी एका बाजूला आपण असाल, दुसऱ्या बाजूला सन्माननीय मुख्यमंत्री असतील आणि तिसऱ्या बाजूला आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली याच महाविकास महायुतीच्या सरकारच्या वतीनं आम्हा सगळ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हा सगळ्यांची मदत लागणार आहे. या कोल्हापूरच्या राजकारणामध्ये एका बाजूला हे सगळे विकास कामांचा गाडा ओढत असताना माझ्या राधानगरी मतदारसंघात साहेब आपण आलात. अडीच वर्षांपूर्वी एक बैठक आपण घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये इरिगेशनचे सगळे प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी त्या बैठकीमध्ये ज्या पद्धतीचे शब्द तुम्ही सांगितले होते, मी मुद्दाम आमच्या सगळ्या नागरिकांना सांगू इच्छितो. त्या बैठकीमध्ये आपण सांगितलं, पलीकडच्या बाजूला बसलेल्या सेक्रेटरीने सांगितले की राज्याचं बजेट एकूण बावीसशे कोटी रुपये आणि आमदार आबिटकरांनी मांडलेल्या प्रश्नांसाठी साडेसहाशे कोटी रुपये लागतात. साहेब आपण सांगितलं या लोकांना राधानगरीच्या मी प्रकाशासाठी शब्द दिलाय की पहिल्यांदा ह्या प्रकाश आबिटकरचे सगळे प्रश्न सोडवायचे आणि मग राज्याचे प्रश्न सोडवायचे.